महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा.
स्वागतम सुस्वागतम. शुभसंकल्पांच्या ओंजळीला सिद्धीचं वरदान प्रदान करणारे शिवगौरी नंदन मंगलमूर्ती श्री गणराय, हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी यवनांशी आबाळ झुंज मांडणारे पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवराय आणि या महन मंगल चैतन्यदायी गणेशोत्सवाचे प्रणेते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पावनचरणी त्रिवार अभिवादन करून अंकुश मित्रमंडळ ट्रस्ट, लोअर इंदिरानगर, बिबवेवाडी उपस्थित सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत करत आहे. मंडळ यंदा एक्केचाळीसाव्या वर्षात यशस्वी पदार्पण करत आहे. प्रतिवर्षी नयनरम्य देखावे सादर करण्याच्या परंपरेत सादर केलेला ऐतिहासिक देखावा स्वराज्य स्थापनेची शपथ. महाराष्ट्रभूमी याच महाराष्ट्रात त्यावेळी आदिलशाही सरदारानं पुन्हा उद्ध्वस्त केलं. चारही बाजूंना परकीय आक्रमकांचं थैमान चालू होतं. प्रचंड जुलूम आणि अत्याचारानं प्रजा हैराण झाली होती. महाराष्ट्राची आणि त्याच्या लेकरांची ही अवस्था बघून सह्याद्री एकांतात आसवं ढाळत होता. तो वाट बघत होता महाराष्ट्राचं हे ग्रहण सुटण्याची. वयाच्या सोळाव्या वर्षी म्हणजेच सोळाशे पंचेचाळीस साली शिवबा राजांनी त्यांच्या सवंगड्यांना बरोबर घेऊन रायरेश्वर किल्ल्यावरील महादेवाच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेऊन स्वराज्य उभं करण्याचा निर्णय घेतला. मुजरा राज.
जय भवानी, जय शंभू महादेव.
सवंगड्यांनो, पुन्हा एकदा विचार करा. एकदा शपथ घेतल्यानंतर मागे फिरता येणार नाही.
राज, जगायचं असेल तर आता वाघाचं जिनं जगू. शेळीसारखं जगणं आता जगावंसच वाटत नाही बघा.
खरं आहे राज, आता बस झालं, बस झाला यो अत्याचार, आता नाही सहन होत.
गड्यांनो, सिंधू नदीच्या उगमापासून ते कावेरीच्या पैलतीरापर्यंत हिंदवी स्वराज्याच्या सीमा आखल्या गेल्या पाहिजेत. नव्हे, आपण त्या आपल्या पराक्रमानं आणि तलवारीनं आखूच.
राज, आमच्या मातीमोल आयुष्याला शिवाजी नावाचा परीस घावला आणि त्याचं सोनं झालं बघा. आता त्याच्या पाठोपाठ रणांगणात हर हर महादेव घुमवाया आमचा जीव हाजीर आहे राज.
महादेवाच्या डोईवर जसा बेल भांडार उधळला जातोय ना, तसाच ह्यो आमचा जीव या आमच्या राजावर, या सह्याद्रीच्या शिवावर आम्ही उधळून टाकू बघा.
जय भवानी,
जय भवानी,
जय शंभू महादेवा,
जय शंभू महादेवा.
हे सर्वसाक्षी सर्वव्यापी महादेवा, आज तुझ्या प्रेरणेनं आम्ही हिंदवी स्वराज्याची शपथ घेत आहोत. संकल्प तडीस नेण्यास तू सिद्ध आहेस. जोवर स्वराज्याची उभारणी होत नाही तोवर मैत्रीसाठी धरलेला हात आम्ही सोडणार नाही. दिल्या वचनाला अंतर देणार नाही. आम्ही अन्याय सहन करणार नाही.
आम्ही अन्याय सहन करणार नाही.
आम्ही मातृभूमीला मुक्त करून तिचा सन्मान पुन्हा प्राप्त करून देऊ.
आम्ही मातृभूमीला मुक्त करून तिचा सन्मान पुन्हा प्राप्त करून देऊ.
आम्ही आमच्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत ही स्वराज्य झुंज अखंड ठेवू.
आम्ही आमच्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत ही स्वराज्य झुंज अखंड ठेवू.
या स्वराज्य यज्ञात आमच्या देहाच्या समिधा अर्पण कराव्या लागल्या तरी आम्ही मागे हटणार नाही.
या स्वराज्य यज्ञात आमच्या देहाच्या समिधा अर्पण कराव्या लागल्या तरी आम्ही मागे हटणार नाही.
हर हर महादेव, हर
महादेव, हर हर महादेव. शिवबा आणि त्यांच्या सवंगड्यांनी वाहिलेल्या शपथेची ठिणगी मनामनात पोहोचली. त्या ठिणगीचा वणवा झाला. स्वराज्याचं पहिलं तोरण बांधलं गेलं ते किल्ले तोरण्यावर. किल्ले तोरणगडावर स्वराज्याचा भगवा ध्वज दिमाखात आणि ताठ मानेनं फडकू लागला.
इंद्रजिमी जंब पर, वाघवसु अंब पर, रावण स अंब पर, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, राम द्विजराज है, द्विजराज है.
ध्वनिमुद्रण चंद्रशेखर.